नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र श्रीधर, आपल्या कृषी मित्र श्रीधर या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागतच आहे. मित्रांनो, मी आज आपला विषय आपल्याला सांगणार आहे 90 दिवसानंतर कापसाला कोणती खत व्यवस्थापना करावी व आपल्याला कापसाचे जास्त भरपूर उत्पन्न काढायचं असेल तर आपल्याला कापसाला 4 खत व्यवस्थापना करणे गरजेचंच आहे. पहिली, दुसरी, तिसरी व आता लास्ट ही खत व्यवस्थापना कोणती करावी चौथी, याबद्दल मी तुम्हाला सविस्तर पूर्ण माहिती देणार आहे. तरी कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तथा त्या अगोदर या चॅनलवरती कोणता शेतकरी नवीन आला असेल तर कृपया या चॅनलवरती चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या चॅनलवरती नवीन नवीन माहिती मिळत आहे. शेतीविषयक नवीन तंत्रज्ञान, शेतीला जास्त कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न कसे काढायचे याबद्दल पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चला तर मग आपण आज पाहणार आहोत कापसाला चौथी खत व्यवस्थापना कोणती व कशी करावी याबद्दल मी पूर्ण माहिती देणार आहे. चला तर मग आपण जास्त विलंब न करता आपल्या विषयाकडे वळू. 90 दिवस झाल्यानंतर आपल्या कपाशीला ह्या पद्धतीने बोंड लागलेले दिसतात. हे बघा मित्रो, हे आपला प्लॉट आपल्या व्यवस्थापनाखाली आपण हा प्लॉट सक्सेस केलेला आहे मित्रो. एकदम कमी खर्चामध्ये आणि एकदम स्वस्त औषधामध्ये आपण हा प्लॉट विकसित केलेला आहे मित्रो. हे बघा मित्रो, एक फळफांद्या बघा मित्रो, किती फळफांद्या आहेत. या फळफांदीला प्रत्येक फळफांदीला 1 2 3 4 5 6, प्रत्येक फळफांदीला 6-6 बोंड आलेले आहेत मित्रो. 1 2 3 4 5 6, 6 बोंड आले असून बी जवळपास 15-20-20 बोंड हे आपल्या झाडावरती प्रत्येक निभरलेले आहेत. ह्याच नाही मित्रो, प्रत्येक आपण पाहू शकता. हे बघा, प्रत्येक याच्यावरती आपण पाहू शकता, प्रत्येक याच्यावरती ह्या प्रकारे आपण नियोजन केलेलं आहे. आपलं स्वतः सांगलीला प्लॉट आहे आणि आपण स्वतः याचं नियोजन केलेलं आहे. या आपण आपल्या एका मित्राचं आहे मित्रो, आणि तुम्हाला सांगतो मी ह्यामध्ये कोणती खत व्यवस्था पहिली, दुसरी, तिसरी व चौथी कोणती खत व्यवस्थापना केली ह्याबद्दल मी पूर्ण माहिती आज आपल्याला याच्यामध्ये चौथी खत व्यवस्थापना केली कोणती केली त्याबद्दल मी तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे मित्रो. चला तर मग आपण पाहू यामध्ये चौथी खत व्यवस्थापना कोणती केली. मित्रो बघा, आपण प्लॉट कसा आहे तुम्हीच तुमच्या प्रत्यक्षात डोळ्याने पहा. बहुतेक भरपूर असे यूट्यूबर आहेत की खोटं बोलून असं हे केलं ते केलं, पण मित्रो आपण जे रिअल आहेत तेच दाखवतो. आपल्या याच्यामुळे आपण मार्गदर्शनाखाली ही शेती अवलंबलेली आहे. तरी मित्रो पहा आपण कशा प्रकारे पात्याची संख्या आहे आणि बोंडाची संख्या आहे. एकदम स्वस्त आणि कमी खर्चामध्ये एकदम आपल्या अंडरखाली हा प्लॉट केलेला आहे. तरी मित्रो मी तुम्हाला सांगतो, आज याला मी चौथी खत व्यवस्थापना करायला सांगितली, ती कोणती केली ते मी सांगितलेले आणि कोणत्या पद्धतीने केली हे तुम्हाला मी विश्लेषण करून सांगणार आहे. चला तर मग आपण ते सांगू. जर कोणी शेतकरी समजा आपल्या कपाशीला जर उशिराची लागवड असली तर समजा पहिली जर खत व्यवस्थापना झाली, दुसरी आणि तिसरी आणि चौथी खत व्यवस्थापना कोणती करावी याबद्दल आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत, तरी तो शेतकरी जाऊन अवश्य पाहावा. या प्रकारे आपल्याला प्लॉट पाहायला मिळेल. मित्रो, चला तर मग आता याबद्दल आपण चौथी खत व्यवस्थापना कोणती केली आणि कशी केली त्याबद्दल आपण सांगतो. मित्रो, आपल्याला माहीतच आहे मार्केटमध्ये आपल्याला जर घ्यायचं म्हटलं तर 10-26-26चं पोतं जवळपास 1500 रुपयाला आहे. DAP घ्यायचं म्हणलं तर आपण तर DAP टाकतच नाही कपाशीला, घ्यायचं म्हणलं तर 1700 रुपयाला आहे. आपल्याला 12-32-16 घ्यायचं म्हणलं तर 1400 रुपयाला आहे. हे खत आपल्याला जर परवड खात नाहीत मित्र, त्याच खताच्या एका पोत्याच्या जवळपास दामामध्ये जवळपास 1 क्विंटल जर खत आपल्या पिकासाठी आवश्यक आणि लाभदायक जर भेटला तर आपल्याला किती चांगलं वाटेल मित्र. तर आपल्याला प्रश्न पडला असेल, 1 क्विंटल खत एका पोत्याच्या याच्या खाली आणि कसा भेटू शकतो? तर त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे तो खत कोणता आणि कसा आणि कुठून घ्यायचा. तर मित्र, मी तुम्हाला सांगतो, आपल्याला माहीतच आहे आपल्या मोठे मोठे कृषी सेवा केंद्र असतात, खत दुकाने असतात, त्यामध्ये DAP म्हणा, पोटॅश म्हणा, युरिया म्हणा, 12-32 म्हणा, असे अनेक प्रकारचे खते आपल्या गोदाममध्ये साठलेले असतात. तर त्या गोदाममध्ये जो खत आपल्याला जो सांडतो खाली, जो मिश्र खत असतो सांडतो, गोदामाचे पोते जे आपण उलाढाल करत असताना जो सांडतो, असा खत जमा करून बहुतेक दुकानदार हे कमी रेटमध्ये क्विंटल वाईज विकतात. 1100 रुपये क्विंटल दराने तो खत विकतात. एकदम चांगल्या पद्धतीने तो खत असतो. त्या खतामध्ये सर्व असते मित्रो, पोटॅश असतो, आपला 10-26-26 खत असतो, त्या खताला आपण मिश्र खत म्हणतात मित्रो. त्याच मिश्र खतांनी मी चौथी व मी अनुभवलेले आहे, या शेतकऱ्याला मी सांगितलेलं आहे, माझ्या अंडरखाली प्लॉट चाललेला आहे, मी सांगितलेलं आहे या प्लॉटमध्ये तुम्हाला मी 30 क्विंटल ॲव्हरेज काढून दाखवणार म्हणजे दाखवणार. आणि सर तुम्ही असे खतं कसे टाकता, मी त्यांना अगोदरपासून मार्गदर्शन करत आहे, तुम्ही माझ्या मार्गदर्शनाखाली हे खत व्यवस्थापना कराच. मी खत व्यवस्थापना त्याला आत्ता कुठं दिसत आहे या झाडाचे पाते आणि बोंडाची संख्या पाहून ते म्हणत आहेत की दादा तुम्ही म्हणता ते सगळं खरंच आहे, आम्ही उगं बिनकामी किती पैसे घालत आहात पिका खताला, तुम्ही एकदम कमी खर्चामध्ये आम्हाला मार्गदर्शन केलं त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आता आम्ही तुम्ही सांगितल्याप्रमाणे चौथी खत व्यवस्थापना केलेली आहे. मित्रो, हे चौथी खत व्यवस्थापना मी तुम्हाला सांगतो, आपल्याला कोणत्याही बाजारामध्ये दुकानदारापाशी 1100 ते 1200 रुपये क्विंटलने मिश्र खत मिळतो. आणि तो मिश्र खत भरपूर लोक म्हणत असतात त्यामध्ये सुपरदाणेदार असतो जास्त, असा असतो तसा असतो, तसं काही नसते मित्रो. आपण खत घेत असताना आपण आपल्या डोळ्याने पाहून घ्यायचा असतो त्यामध्ये कोणते कोणते घ्यायचा. जर आपल्याला एका दुकानावरती चांगला वाटला तर घ्यायचा, दुसऱ्या दुकानावरती बघायचा घ्यायचा.
दुसऱ्या दुकानावरती जर चांगला वाटला तिथं घ्यायचं. आणि तसं जर तुम्हाला जर तसं आपल्याला जर वाटलं या खतामध्ये ही कमतरता आहे मित्रो, तुम्हाला सांगतो जास्त प्रमाणात आपल्या मिश्र खतामध्ये पोटॅश हा खत नसतो, त्यामुळे आपल्याला एका क्विंटल मागं 50 kg potash टाकणे आवश्यकता असते. मित्रो ह्यामध्ये आपण जवळपास हा प्लॉट आहे 1.5 एकरचा प्लॉट आहे, यामध्ये आपल्याला 1.5 क्विंटलच मिश्र खत टाकलेलं आहे, त्यामध्ये पोटॅश 50 kg टाकलेला आहे, 50 kg potash घेतलेला आहे त्यासोबत. आणि त्यासोबतच मी त्यांना सांगितलं होतं की मी दादा हे पातेगळ होण्याची थोडीफार शक्यता असते, गरमीचं वातावरण आहे आणि थंडी आणि गरमी ह्याच्या कॉम्बिनेशनमुळे हे पातेगळ होण्याची शक्यता असते, त्यामुळे मी त्यांना बोरॉन घेण्यासाठी सांगितलं होतं. त्यांनी प्रत्येक पर एकरी 2 kg boron घेतले आणि तसेच आपल्या बोंडाचा साईज वाढवण्यासाठी, बोंडाची चकाकी वाढण्यासाठी मी त्यांना जवळपास 15 kg sulphur घेण्याला सांगितले होते. सल्फर 15 kg sulphur हे वापरले, एकेरी 10 kg sulphur याप्रमाणे ते 15 kg sulphur त्यामध्ये मिसळले. व नंतर एक मी या जवळपास या पिकाला मायक्रोन्यूट्रिएंटची थोडीफार कमतरता वाटली मला, त्यामुळे मी हाय पॉवर सजेशन करतो मी तुम्हाला. हाय पॉवर एक चांगल्या प्रकारे उत्तम मायक्रोन्यूटनची खताची बॅग असते 10 kg, ती एक नंबर दर्जेदार आपल्या पिकाला एवढी कळा आणते, ते चांगली आहे मित्रो. हाय पॉवर जर आपल्या नजदीकी कोणत्या केंद्रावर घेतली तर आपण आवश्यक त्यामध्ये मिसळावं. मित्रो एकरला 1 क्विंटल मिश्र खत, त्यामध्ये 50 kg potash व त्यामध्ये आपल्याला बोरॉन 2 kg पर एकरी घेणे आवश्यकच आहे. आणि त्यामध्ये आपल्याला हाय पॉवर आणि सल्फर 10 kg पर एकरी हे जर आपण घेतला तर मित्रांनो या पद्धतीने आपल्याला प्लॉट 100% पाहायला मिळेल, एक पातागळ होणार नाही. बघा मित्रो, एक पातागळ शेंड्यापासून ते बुडापर्यंत पूर्णतः फांदीच आहे मित्रो. याचे हे फांद्या येण्यासाठी, एक फळफांदी येण्यासाठी कोणती खत व्यवस्थापना केली त्या अगोदर आपल्याला तिसरी खत व्यवस्थापना कापसाला व दुसरी खत व्यवस्थापना, पहिली खत व्यवस्थापना हे व्हिडिओ पाहणे आपल्याला आवश्यकच आहे मित्र, जेणेकरून या प्रकारे फळफांद्या कसे, या प्रकारे बघा फळफांद्या कशा आलेत आणि कोणते खत टाकल्यानंतर आलेत हे आपल्याला पूर्ण मार्गदर्शन भेटेल. त्यामुळे मी सांगतो तुम्हाला. आणि खत टाकत असताना मित्रांनो घ्यायची काळजी, खत टाकत असताना आपल्याला घ्यायची काळजी. आता यामध्ये मी तुम्हाला सांगतो, खत टाकत असताना पेरणे आवश्यकता असले पाहिजे, लेकिन परंतु दादा म्हटले दादा पेरता येत नाही, कारण जेणेकरून हे फळफांद्या मोडल्या जात आहेत. त्यामुळे मी त्यांना सांगितलं की दादा तुम्ही एक काम करा, मधल्या साईडने तुम्ही शिपडून द्या, नंतर वखरणी करा. त्यामुळे त्यांनी मधल्या साईडला शिपडले आणि नंतर वखरणी केली, जेणेकरून खत हा आपल्या मातीत खाली वरती झाला पाहिजे. त्यामुळे ते ह्या पद्धतीने आपण सांगितल्याप्रमाणे केलेले आहे. मित्र, या कपाशीचे आपण आपल्या चॅनलवरती प्लेलिस्ट चालवणारच आहोत. मी त्या शेतकऱ्याला चॅलेंज दिलेले आहे, एकेरी 30 क्विंटल तुम्हाला कापूस काढून दाखवतोच. तर मित्र, ह्या पद्धतीने कापूस आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर कृपया लाईक करा आणि कापूस कसा वाटतोय, हा 90 दिवसाचा कापूस आहे, कसा वाटतो आणि कापसाला पाते आणि फळफांद्या कशा आहेत त्याबद्दल तुम्ही मला कॉमेंटमध्ये आपल्याला आपल्या प्रतिक्रिया सांगू शकता. तर असं होतं मित्र कापसाचं चौथं खत नियोजन. तरी मी सांगितल्याप्रमाणे आपण मिसळ खतच वापरणे आवश्यकता आहे. जास्त भावा आपल्याला माहीतच आहे, 1200 1100 रुपये ते 1200 रुपये क्विंटलने भेटू शकते. आपल्याला एकरचा खर्चच येतो मित्र 2000. 2000 खर्चामध्ये आपल्याला हे होते, एका पोत्याच्या दामामध्ये आपल्याला एकरला खत टाकणे होते मित्र. त्यामुळे आपण जास्त खर्चात न जाता आपण मिश्र खत आणि मी सांगितलेले बोरॉन आणि हाय पॉवर आणि सल्फर हेच वापरावे, जेणेकरून ह्या पद्धतीने कापूस असेल मित्रो. मीच कमाल करतो मित्रो, असा कापूस माझ्या मार्गदर्शनाखाली झाला आहे. त्याबद्दल दादा मला भरपूर हे करतायत. दादा 100% आपल्याला 30 क्विंटल कापूस होतेच ही त्यांनी आशा दिलेली आहे मित्रो. आणि ते म्हटले असं मी त्यांना लिहूनच सांगितलं होतं 100% 30 क्विंटल कापूस होणार आहे. तरी आपल्या प्रतिक्रिया कळाव्या. कमी खर्चामध्ये आपण असं नियोजन करत आहे मित्रो. भरपूर यूट्यूबर म्हणतात हे खत टाका ते खत टाकतात, ते खत न टाकता मित्र हो मी सांगितलेलेच आपण खत व्यवस्थापन करा, आपल्याला 100% रिझल्ट मिळेल. तरी कृपया कोणी नवीन शेतकरी आपल्या चॅनलवरती आला असेल व कोणाला जर सोयाबीनला फवारणी दुसरी तिसरी चौथी करायची असेल तर कृपया आपल्या चॅनलवरती सोयाबीनबद्दलचे बी कोणती फवारणी करावी, कोणत्या फुलाच्या स्टेजमध्ये कोणती फवारणी करावी आणि शेंगाच्या स्टेजमध्ये कोणती फवारणी करावी याबद्दल पूर्ण माहिती मी आपल्या चॅनलवरती दिलेली आहे. तरी कृपया ते व्हिडिओ जाऊन पाहावा. व कोणी ऊस उत्पादन शेतकरी असेल तर ऊसाचे पण आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकणार आहोत आणि टाकलेला आहे. ऊसाला पावसाळी डोस कोणता, बेसल डोस कोणता खताचा द्यावा त्याबद्दल पण मी व्हिडिओ टाकलेला आहे. तो पण जर कोणी ऊस उत्पादन शेतकरी असेल तर ते जाऊन पाहावा, जेणेकरून. आणि जर कोणी नवीन शेतकरी आले असेल तर कृपया चॅनलला शेअर करा आणि अशी नवीन नवीन माहिती आपल्या जवळच्या शेतीला, शेतकऱ्याला, पाच शेतकऱ्याला शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटू आपण मित्रो. असं मला दाखवा की शेंड्यापासून असं शेंड्यापासून ते बुडापर्यंत कळवी कोणत्याही कापसाला तुम्ही दाखवा 90 दिवसामध्ये मी तुम्हाला चॅलेंज देतो, चॅलेंज स्वीकारायला तयार आहे. शेंड्यापासून ते बुडापर्यंत कळवी दाखवा कोणी, मी तुम्हाला चॅलेंज देतो.
चॅलेंज स्वीकारायला तयार राहा तुम्ही. आपल्या मार्गदर्शनाखाली हे सगळं झालेलं आहे मित्रो, सक्सेस झालेलं आहे मित्रो. तरी आपण आपल्या मार्गदर्शनाखाली सर्व शेती करा, तुम्हाला 100% रिझल्ट 100% 100% मिळेल ही मी आपल्याला अपेक्षा देतो. चला तर मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.